नमस्कार. राज्यात पुढील तीन दिवसात काही जिल्ह्यात पाऊस आणि गारपिटीची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. आज दिनांक पंचवीस डिसेंबरला हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार सव्वीस आणि सत्तावीस डिसेंबरला उत्तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील जिल्ह्यात ढगांच्या गडगडाटासह वादळी वारे, पावसाची तसेच काही ठिकाणी गारपिटीची शक्यता आहे. बंगालच्या उपसागरात कमी दाबाच्या क्षेत्रामुळे पावसाची शक्यता, तर सध्या महाराष्ट्रात उत्तरेकडून येणारे थंड वारे आणि पश्चिमेला अरबी समुद्रातून येणारी आर्द्र हवा एकमेकांना भिडल्यामुळे पाऊस पडण्याची आणि गारपीट होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. हवामान विभागानं सव्वीस डिसेंबरला नंदुरबार, जळगाव, नाशिक, धुळे या जिल्ह्यांना येलो अलर्ट दिलाय, तर सत्तावीस डिसेंबरला अहिल्यानगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, अकोला, अमरावती, बुलडाणा, वाशिम, छत्रपती संभाजीनगर, पुणे या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलाय. चोवीस डिसेंबर रोजी राज्यात I am डीनं जारी केलेल्या अंदाज व मॉडेल मार्गदर्शननुसार उत्तरेकडून येणारे थंड कोरडे वारे व डब्ल्यू डी व अरबी समुद्रातून येणारी आर्द्र हवेमुळे मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भाच्या काही भागात मेघगर्जनेसह पावसाची शक्यता वर्तवली जाते. सव्वीस आणि सत्तावीस डिसेंबर रोजी राज्यात मेघगर्जनेसह पावसाची शक्यता हवामान विभागानं दिली आहे.